मत हे मत असतं, त्याला महिला पुरुष समजत नाही. ते एक बटन दाबलं की ते एका व्यक्तीला जातं. कोणतंच तळागाळात काम न झाल्यामुळे ते सगळेजण धर्म भेदभाव करून त्याच्यावर मतं मागतायत. कारण शेतकरी कामगार पक्ष हा कायमच तळागाळात काम करणारा पक्ष आहे. हेल्थ, एज्युकेशन आणि गरिबी हटाव हा आमचा कायमच नारा राहिलेला आहे. आमची टॅगलाईन आहे, असली काम इसीलिए लाल सलाम. जयंतभाईंना पण खूप ऑफर येतात, वाटेल त्या ऑफर येतात, भीती दाखवतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खंदे कार्यकर्ते असाल, समर्थक असाल तर नक्कीच घटना वा वाचवण्यासाठी तुम्ही एकमत इंडिया आघाडीला दिलं पाहिजे.
देशात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. आपण जर देशाचा विचार केला तर इंडिया आघाडी आणि महायुतीमध्ये सामना रंगतो आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्रमुख मुख्य लढतीमध्ये आहेत. आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह बातचीत करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख, माजी नगरसेविका आणि समाजकार्यामध्ये अग्रेसर असलेल्या शेकापच्या नेत्या चित्राताई पाटील आपल्यासोबत आहेत. ताई, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महिला आघाडी प्रमुख म्हणून आपल्यावर जबाबदारी काय? महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपल्यावर कोणती जबाबदारी सोपवली?
लोकसभेमध्ये शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडीला सपोर्ट केला आहे, गीते साहेबांना सपोर्ट केला आहे. माझा या स्वतःचा जिल्ह्यात आणि मतदारसंघात चांगला संपर्क असल्यामुळे मला तीन ते चार तालुके दिलेले आहेत निरीक्षक म्हणून. तिथे आम्ही काम करतो आहे, गाठीभेटी करतो आहे. या काही गाठीभेटी आम्ही आत्ता करत नाही आहे, कारण की सातत्याने आम्ही पक्ष म्हणून सामाजिक कार्यातनं आणि जयंतभाईंची सून म्हणून आणि शेका पक्षाच्या कामातनं मी सगळ्यांच्या टचमध्ये आहे. तर आज परत त्यांना भेटतो आहे आणि आनंद वाटतो. जो रिस्पॉन्स गीते साहेबांना मिळतो आहे हे बघून अतिशय आनंद वाटतो.
ताई, मला सांगा, ज्या पद्धतीनं आता महिला ज्या आहेत त्या महिला मतदानाचा टक्का वाढला पाहिजे किंवा महिलांमध्ये मतदानाविषयी जनजागृती झाली पाहिजे, युवतींमध्ये जनजागृती झाली पाहिजे, यासाठी आपण कोणते उपक्रम हाती घेतलेत? महिलांमध्ये याचं प्र प्रबोधन कसं करता?
मला असं वाटतं की मत हे मत असतं, त्याला महिला पुरुष समजत नाही. ते एक बटन दाबलं की ते एका व्यक्तीला जातं. पण आपल्याला असं दिसून येतं की महिला कमी बाहेर येतात. तर आम्ही पूर्वगामी पक्षाचे आहेत, आम्ही हा भेदभाव मानत नाही. त्याच्यामुळे कायमच आम्ही विद्यार्थ्यांना, महिलांना प्रोत्साहन दिलं आहे की आज तुम्ही गीतेंना मत देणं म्हणजे महागाई विरुद्ध मत देणं आहे. आज महिलांसाठी प्रचंड महागाईचे प्रश्न असतील, सुरक्षिततेचे प्रश्न असतील, हे खूप भेडसावणारे आहेत आणि अशा पार्श्वभूमीवर आम्ही प्रचार करतोय आणि महिला सगळ्या खूप प्रतिसाद देत आहेत.
ताई, आपलं शैक्षणिक कार्य देखील मोठं आहे. रायगड जिल्हा शैक्षणिक हब होत चाललेला आहे. शिक्षणाचा दर्जा, शिक्षणाच्या सोयीसुविधा, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी आपलं व्हिजन काय आहे भविष्यामध्ये?
आम्ही मराठी भाषेवर प्रचंड प्रेम करतो, पण मला असं वाटतं की तेवढीच इंग्लिश भाषासुद्धा महत्त्वाची आहे आणि म्हणून गावोगावी आम्ही इंग्लिश मीडियमच्या शाळा यापुढे काढायला मागतो. अनेक मुली ज्या लांबून चालत येतात, त्या काही आठ किलोमीटर चालत होत्या, नऊ किलोमीटर चालत होत्या, त्यांना आम्ही सायकल देऊन त्यांचा शाळेचा प्रवास सोपा केला. एक उदाहरण देते तुम्हाला. एका सायकल वाटपाच्या कार्यक्रमात मी गेले आणि एक सायकल दिली, मुली खुश असतात, नॉर्मली असतं, पण एक मुलगी आली, तिने मला मिठी मारली आणि ती रडायला लागली. मी तिला बोलवलं, मी तिला विचारलं, तू का रडतेस, का नाही रडत? मग तिच्या शिक्षकांनी मला सांगितलं की हिचे वडील जेलमध्ये आहेत आणि हिला शिक्षणाची खूप आवड आहे, पण हिची आत्या कधी कधी हिला सिताऱ्याला पैसे देते, कधी देत नाही, पण ही सायकल मिळाल्यामुळे आता ही रोज शाळेत जाऊ शकेल आणि म्हणून ही एवढी आनंदित आहे. तर शेतकरी कामगार पक्ष हा कायमच तळागाळात काम करणारा पक्ष आहे. हेल्थ, एज्युकेशन आणि गरिबी हटाव हा आमचा कायमच नारा राहिलेला आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर जेव्हा आम्ही असे उपक्रम डिझाईन करतो, लोकांपर्यंत पोचतो, ते मला वाटतं आम्हाला प्रचंड समाधान होतं.
ताई, आगामी काळामध्ये महिलांच्या उत्कर्षासाठी किंवा महिलांची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उन्नती साधली पाहिजे, यासाठी आपल्या डोक्यामध्ये कशा पद्धतीची भूमिका आहे की काय नेमकं करता येईल, जास्तीत जास्त महिलांना सक्षम करण्यासाठी काय आपल्याला करता येईल?
मी नेहमीच माझ्या अनेक भाषणात सांगते की सर्वप्रथम तर महिलांनी एक स्वतः समजलं पाहिजे की महिला पुरुष हा भेदभाव आपल्या डोक्यात असतो. आपण शेवटी एक मनुष्यबळ आहोत ज्याला दोन हात आहेत, दोन पाय आहेत आणि एक बुद्धी आहे, आणि त्याचा वापर करून आपण आर्थिक दृष्टीने प्रत्येक माणसाने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. पूर्वीचा काळ असा होता जेव्हा सावित्रीबाई फुलेंना चळवळ करायला लागली, त्यांना शाळेपर्यंत पोचवायची. आज तेवढी परिस्थिती नाही. आज महिलावादात आपण आणि अतिशय सुधारणा केल्या आहेत, पुढे गेलो आहे, पण अजूनही अशी परिस्थिती आहे की ह्या करिअरमध्ये महिला जाऊ शकत नाही. माझ्याकडे प्रिंटिंग प्रेसमध्ये महिला प्रिंटर आहेत किंवा काही असे जॉब आहेत ज्याच्यात नाही तू नको जाऊस, नाही हे महिलांचं काम नाही आहे, किंवा तू आधी हे सांभाळून मग कर, आपल्या घराण्याला हे शोभत नाही. तर असं सगळं होत असतं. तर अशा वेळी मी महिलांना एवढाच संदेश देईन की तुम्ही कोणी असाल, काही असाल, काम करणाऱ्याला काम आहे आणि तुम्ही ती स्वतः हिंमत दाखवली पाहिजे. आणि माझ्यासारख्या नेत्या तुमच्या पाठीशी आहेत. आम्ही अनेक महिलांना मी स्वतः शिलाई मशीनचे कोर्स शिकवले, शिलाई मशीन दिल्या आणि आज सोशल मीडियामुळे इतकी सोशलिस्ट क्रांती झाली आहे की जे गावात बनतं, जे गावात छोटे उद्योगधंदे आहेत, ते अगदी जगापर्यंत आपण पोचवू शकतो खूप स्वस्तात. जसं आज तुमचं चॅनल इतके लोकं का पाहतात, हे यूट्यूब आणि ह्याच्यामुळेच. तुम्ही आज नलिनी काकूंचं यूट्यूब चॅनल पाहिलं असेल तर त्या त्यांना आम्ही सावित्री रत्न पुरस्कार दिलेला. त्यांनी यूट्यूबवरती रेसिपीज दाखवून एक मोठं त्यांचा बिझनेस एस्टॅब्लिश केला. तर मला महिलांना हेच सांगणं आहे, तुम्ही ती हिंमत केली पाहिजे. सपोर्ट म्हणून, संघटना म्हणून आम्ही राजकीय सपोर्ट करायला आहोत.
शासकीय स्कीम असतात पण त्या पोचत नाहीत. मग ते पोचवण्याचं काम पण आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून महिलांसाठी करू एवढं आश्वासन देते.
आपण जर बघितलं तर महिला आणि बालविकास खातं जे आहे ते आदिती तटकरेंकडे आहे, पण राज्यभरामधली स्थिती जर आपण बघितली तर अंगणवाडी सेविका असतील, अंगणवाडी सुपरवायझर असतील, आशा सेविका असतील, या सर्वांचं मानधन आहे, त्याच्यावर काही तोडगा निघत नाही, नाराजी आहे काही वर्गांमध्ये. कसं बघता आपण आदिती तटकरेंच्या कामकाजाकडं एक महिला नेत्या म्हणून कसं बघता?
सी, हा काय आदिती तटकरे हा व्यक्तिगत विषय नाही आहे, पण मागच्या चार वर्षाचं Maharashtra चं राजकारण बघितलं म्हणजे गुवाहाटीच्या पुढचं तर फारच क्लेशजनक होतं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी टॅक्स भरते, माझे टॅक्सचे पैसे मी का भरते की त्या माझ्या अंगणवाडी सेविकेचं मानधन वाढावं, आशा वर्करला काही सोयीसुविधा मिळाव्या. पण ते माझे टॅक्सचे पैसे कुठे जात आहेत? तुम्ही टॅक्स भरता, तुमचे टॅक्सचे पैसे कुठे जात आहेत? गुवाहाटीच्या त्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, त्या विमानाने आमदार जेव्हा जातात तिथे प्रचंड भ्रष्टाचार झाल्याने लिटरली आमदार विकत गेले. म्हणजे पन्नास खोके एकदम ओके काय नवं वाक्य नाही आपल्यांसाठी. आणि हे सगळे जे पन्नास खोके गेले ते काय यांनी घरून नाही आणले, हे सगळे पन्नास खोके ह्या स्कीम्समधले होते, हे सगळे पन्नास खोके या गोरगरीब माणसांचे होते, महिलांचे होते, जे गावोगावी काम करतात. यांना फक्त स्वतःचं मार्केटिंग करायचं आहे, यांना मोठ्या मोठ्या सभा दाखवायच्या आहेत, यांना गुवाहाटीला जायचं आहे, यांना ए सी हॉटेलमध्ये राहायचं आहे आणि भंपक राजकारण करायचं आहे. आणि आज कोणतंच तळागाळात काम न झाल्यामुळे ते सगळेजण धर्म भेदभाव करून त्याच्यावर मतं मागतायत. कारण की विकास काम दाखवणार काय, कोणाच्या डोळ्यात डोळे घालून दाखवणार की मी तुझं हे काम केलं? पण ही परिस्थिती या Maharashtra त आहे की आपण, मला खरंच उद्धवजींचं मनापासून कौतुक करायचं आहे या ठिकाणी, एक कार्यकर्ती, एक तरुणी म्हणून, एक महिला म्हणून, की ते त्या दिल्लीच्या तख्तासमोर झुकले नाही, संघर्ष केला, ठरवलं का? कारण की ही पिळवणूक चालू झाली. आणि मला सांगा ना, कोणती ठोस कामं झाली? सगळे कारखाने गुजरातला गेले, सगळं गुजरातला गेलं ना, आपल्याकडे काय आलं? म्हणजे खरंच असं वाटतं कुठे नेऊन ठेवला Maharashtra माझा.
लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे असं म्हटलं जातं आहे आणि लोकशाही संविधान वाचवण्यासाठी इंडिया आघाडीची जी भरभक्कम एकजूट या ठिकाणी झालेली आहे, खरंच लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे काय? एकूणच भाजपच्या काळामध्ये दहा वर्षामध्ये कशी परिस्थिती आहे, राजकीय सामाजिक स्थिती काय आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप संघर्ष करून ही समाजरचना बदलण्याचा प्रयत्न केला आणि ती बऱ्यापैकी गावोगावी बदलली, आपण सगळेजण एक झालो. पण अनफॉर्च्युनेटली मनुस्मृती मानणारी ही मंडळी आज तुम्ही यू पीमध्ये पहा काय होतं की दलित लिंचिंगचा प्रकार इतका मोठा आहे, इतका भयंकर आहे, तिथे महिलांवरती, दलित मुलींवरती रेप्सची संख्या, गँगरेप्सची संख्या इतकी मोठी आहे आणि तरी या सगळ्या बातम्या दाबल्या जातात तरी त्या बाहेर येतात, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि खरंच संविधान धोक्यात आहे.
मग तुम्ही जे कायदे बनवले जातात ते बघा, जे आत्ता दोन्ही अटक झाल्या, हेमंत सोरेनांची असेल किंवा अरविंद केजरीवालांची असेल, काहीच पुरावा नंतर मिळत नाही, पण त्या माणसाला जेलमध्ये ठेवतो. तुम्ही त्याला जेलमध्ये का ठेवलं? कारण की त्यांनी बोललं नाही पाहिजे तुमच्या विरुद्ध. तर आज खरंच घटना त्यांच्या मर्जीने जो नाही गेला ना त्याला ते जेलमध्ये नेणार. इमर्जन्सीसारखा वातावरण या ठिकाणी झालं आहे आणि घटना नक्कीच धोक्यात आहे. आणि म्हणूनच इंडिया आघाडी अपील करते आहे की जर देश वाचवायचा असेल, देशाचं देशपण वाचवायचं असेल, आपलं देशपण काय आहे? या घटनेतच तर आपलं देशपण आहे. नाहीतर आपण असेच पहिले होऊन जाऊ, सा गुलाम होऊन जाऊ पहिले ब्रिटिश काळसारखे. तर त्याच्यामुळे हा लढा खूप महत्त्वाचा आहे, ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. आणि जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खंदे कार्यकर्ते असाल, समर्थक असाल, तर नक्कीच घटना वा वाचवण्यासाठी तुम्ही एकमत इंडिया आघाडीला दिलं पाहिजे.
शेतकरी कामगार पक्ष हा सत्यशोधक चळवळीतून निर्माण झालेला पक्ष आहे, कम्युनिस्ट विचारधारेचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांच्या खांद्यावर ह्या पक्षाची पूर्ण धुरा आहे. आपण जर पूर्वीचा विचार केला काही वर्षापूर्वीचा, तर शेकापची जी बलाढ्य ताकद होती किंवा आजही आहे असं आपण जर म्हटलं तर शेकापचे तीन आमदार पूर्वी होते आणि खूप मोठं प्रस्थ जिल्ह्यामध्ये शेकापचं होतं. सत्ताधारी पक्ष असेल, विरोधी पक्ष म्हणून भूमिका होती मोठी. आता सध्या शेकापची स्थिती काय? कार्यकर्ते शेकापमध्ये संघटनात्मकदृष्ट्या आहेत का कार्यरत, की कशा पद्धतीनं मताधिक्य जे आहे ते घसरलं आहे का?
मताधिक्य अजिबात घसरलं नाही. मी तुम्हाला सांगते, आम्ही दोन हजार अठरा एकोणीसमध्ये एक चूक केली, तेव्हा आम्ही तटकरे साहेबांना सपोर्ट केला आणि त्यांनी आमचे आमदार पाडले आणि त्यांच्या मुलीला आम्ही अध्यक्ष केले. हे मी नाही म्हणत, आमचे सरचिटणीस भाई आमदार jayant patil म्हणतात आणि हे सत्य आहे. चूक केली ते चूक म्हटलं पाहिजे, आम्ही पण मनुष्य आहोत. पण आम्हाला शेका पक्षवाल्यांना इतके निष्ठावंत आहेत की एकदा शब्द दिला की दिला, हा आमचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे ही चूक आम्ही केली. त्यावेळेस आम्ही थोडे डाऊन गेलो, मान्य करते, थोडं आमची संघटना विस्कळीत गेली, थोड्या आमच्या सीट पडल्या, इलेक्टोरल वोट्समध्ये म्हणते, मानणारा वर्ग नाही म्हणत. पण त्याच्यानंतर आम्ही ती चूक सुधारल्यानंतर तुम्ही पंचायतीचे इलेक्शन्स बघा, तुम्ही आमचे आंदोलनं बघा, तुम्ही आमच्या सोशल मीडिया बघा, तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी झोकून दिलेलं कोविडमध्ये काम बघा, हे सगळं जर तुम्ही बघितलं तर शेका पक्ष परत एका वेगळ्या उंचीला जाताना दिसतो. आणि आजचा युवक शोधतोय, आजचा युवक निष्ठावंत माणसं शोधतोय या गलिच्छ दलदलीत. आणि तेव्हा आम्ही जेव्हा लोकांशी बोलतो तेव्हा ते म्हणतात तुमच्यावर कोणता डाग नाही लावू शकत. सांगोल्याचं जे नेतृत्व करतायत डॉक्टर बाबासाहेब देशमुख, ते कार्डियाक सर्जन आहे, मी स्वतः एक जर्नलिझमची स्टुडंट आहे. तर सगळे सुशिक्षित मंडळी यापुढे नेतृत्व करतील. आणि अशी सुशिक्षित मंडळी आहे की जी घरच्या चार भिंतीत बसत नाही, जी खाली तळागाळापर्यंत जाऊन काम करते. तर फरक पडेल की नाही?
सी, इंटरेस्ट हा इलेक्टोरलमध्ये नाही आहे, इलेक्टोरल आपोआप मिळणार. इंटरेस्ट हा विचारांचे. म्हणजे उद्या मला कोणी सांगितलं येऊन की चित्रलेखा तुम्हाला असं असं मोठं पद देतो, हे देतो, एवढी मतं देतो, तुम्ही वाटेल तो कॉम्प्रोमाइज करा, वाटेल ती लाईन बदला, हे करा, मी करीन का? मला नको ते पद, मला नको ती मतं. आम्ही आमची लाईन, आमची निष्ठा कधीच सोडणार नाही. पूर्वी पण आम्ही ज्या तत्वानी इतके चालतो की आम्ही मंत्रिपदं पण सोडलेली मंडळी आहे. तर हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि पुढचं फ्युचर हे स्मॉल पार्टीज नाहीत, पुढचं फ्युचर हे वैचारिक पार्टीज नाही, पुढचं फ्युचर हे तुमच्या निष्ठावंत पार्टीज नाहीत. आता बी जे पीचं ह्यांचं खोटेपणा मीडियातनं पण कळायला लागला, त्याच्यामुळे जे खरं आहे तेच लोकं बघणार. मी म्हटलं जसं असली काम, इसलिए सब लोग अभी Maharashtra बोलेगा लाल सलाम.
महागाई आणि बेरोजगारीसारख्या समस्या आहेत, प्रचंड म्हणजे आवासून उभ्या आहेत. ह्या समस्याचं निराकरण झालं पाहिजे. आपण देखील रोजगार मेळावे जिल्हाभरामध्ये त्या ठिकाणी केलेले आहेत, प्रतिसाद मिळालेला आहे. भविष्यात ही बेरोजगारी अशीच वाढत राहिली तर गुन्हेगारीचं प्रमाण वाढेल का? तरुण आणि तरुणी गुन्हेगारीकडे वळतील का? कसं बघताय एक युवा नेत्या म्हणून?
मी तुम्हाला सांगते आत्ता काय झालं आहे, सांप्रतच्या या राजकारणात ह्या विषयांवर कोणी बोलतच नाही. मी मॅक्स महाराष्ट्राचा धन्यवाद मानते तुम्ही हा प्रश्न विचारला. टी व्ही लावला की टॉपिकच वेगळे. नाईंटी पर्सेंट मीडिया ही गोदी मीडिया आहे. म्हणजे काही काही तर हिंदी चॅनल्स आर वर्स्ट, इतके गोदी मीडिया आहेत की सगळं म्हणजे त्यांना न्यूज कंटेंट पाठवलं जातं आणि ते तिथे टी व्हीवर समोर जाऊन ओकतात. आणि म्हणूनच हे विषय समोर येत नाही. आणि राज्यकर्त्यांना फक्त मत मिळवणं आणि सत्तेत इंटरेस्ट आहे, ते ह्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. हे खरंच भेडसावणारे प्रश्न आहेत आणि ह्यांच्याकडेच आपलं पूर्ण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे तुम्ही भाषणं ऐका मोठ्या मोठ्या नेत्यांचे, मला लाज वाटते, मी नाव पण घेणं योग्य नाही, पण मला लाज वाटते, अरे तुम्ही कधी बोलाल, तुम्ही कधी बोलाल आमच्या प्रश्नांबद्दल? ह्याला टोमणा मारतोय तो त्याच्या घरचं बोलतोय, आम्हाला नाही इंटरेस्ट. तुमच्या घरची काकी फुटली का मामी फुटली, आम्हाला नाही इंटरेस्ट. आम्हाला इंटरेस्ट आहे ह्या प्रश्नांमध्ये. आणि हे खरंच भेडसावणारे प्रश्न आहेत. मी एक लहानशी कार्यकर्ती आहे, तर मी माझ्या प्रयत्नांनी रोजगार मेळावे घेतले, ते यशस्वी झाले, त्याच्यातनं बरीच मुलं नोकरीला लागली, काहींना इंटरव्ह्यूचा अनुभव मिळाला. पण मी नेहमी म्हणते, मी एकदा आफ द आफ्टरनूनला एक इंटरव्ह्यू दिलेला, त्याच्यात हेडलाईन आलेली की be the change you want to see. जो बदल तुम्हाला बघायचा आहे तो बदल तुम्ही पहिले बना. ॲटलिस्ट त्या समुद्रातला एक ड्रॉप तुमचा असू दे, बाकीचे थेंब येतील. तर त्या अर्थाने आम आमदार भाई जयंत पाटलांची पण तुम्ही हाऊसमध्ये भाषणं ऐकली, आम्ही क्लिपिंग्स टाकतो, प्रचंड प्रश्न त्यांनी समाजाचे मांडलेले आहेत आणि ह्या विषयांवर मांडलेले आहेत आणि खूप कमी आमदार आहेत हे प्रश्न मांडणारे. तर मला वाटतं पुढच्या काळात मी अशी अपेक्षा करते की इंडिया आघाडीची सरकार येईल, चांगले खासदार जातील, ते हेमा मालिनी जाणार, असे कुठेतरी शेतात जाऊन चार ते काय चालू आहे तळागाळातले. सी, तुमच्याकडे ग्रासरूटचा कार्यकर्ता पाहिजे जो जातो येतो, तुम्ही गाठीभेटी करतो, प्रश्न सोडवतो आणि ते प्रश्न मांडणी करतो. मी सुप्रियाताईंची तुम्ही भाषणं ऐका, पार्लमेंटमधली काय सुंदर भाषणं असतात ती, की सगळे हे प्रश्न हाताळणारी असतात. तर असे काही अमोल कोल्हेजींची भाषणं ऐका, तर ती भाषणं आली पाहिजे, तसे राज्यकर्ते आले पाहिजे. म्हणून मला वाटतं यावेळेसची निवडणूक महत्त्वाची आहे. मी युवकांना सांगेन की जर आपल्याला बेरोजगारीचा प्रश्न, महागाईचा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला इंडिया आघाडीच्या खासदारांना मत दिलं पाहिजे.
माझा शेवटचा प्रश्न आहे, शेकापची जिल्हा परिषदेमध्ये मागील अनेक वर्ष सत्ता आहे. प्रभाकरजी पाटील साहेब असतील तेव्हापासूनचे किंवा आप्पासाहेब नारायण नागू पाटलांसारखा बाबासाहेब आंबेडकरांसोबत खांद्याला खांदा लावून काम केलेल्यांचा वारसा आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. पायाभूत नागरी सुविधा ज्या आहेत, पाणी असेल किंवा आरोग्य असेल, शिक्षण असेल, हे प्रश्न सोडवण्यात शेतकरी कामगार पक्षाला यश आलं आहे का? जनतेमध्ये आता तुम्ही जाता, कसा प्रतिसाद आहे मतदारांमध्ये?
आजपर्यंत गावोगावी मी तुम्हाला सांगते, उलटं उदाहरण देते. मी Maharashtra त काम करते. मी माझे सायकल वाटपाचे कार्यक्रम बीडमध्ये केलेत, उस्मानाबादमध्ये केलेत आणि माझी पहिलीच वेळ होती, मी बीडमध्ये बरीच फिरले, उस्मानाबादमध्ये फिरले, गडचिरोलीत फिरले. तेव्हा मला इतकी आमचीच किंमत कळली की शेका पक्षांनी काय केलं आहे. कारण की अलिबाग, रोहा, मुरुड इतक्या गावांमध्ये, पनवेल, पेणच्या गावांमध्ये तर मी अनेक अनेक वेळा फिरली आहे. पण तेव्हा मला कळलं किती गावोगावी आपण विकास केला आहे, काम केलं आहे, शाळा नेल्या आहेत, संस्था उभ्या केल्या आहेत. आमच्यावर टीका केली जाते की मी आमदार दळवी स्वतः काय काम केलं ना कधीच सांगत नाही, तटकरे साहेब स्वतः काय काम केलं कधीच बोलत नाही. जयंत पाटलांच्या संस्था बर्बाद करू म्हणजे काय? आज या संस्थांमध्ये पाच पाच सहा सहा हजार लोक नोकरी करतात. एक काम करा ना, पाण्याचा जग घ्या आणि त्यांच्या चुलीवर टाका. आधीच एवढी बेरोजगारी आहे, या संस्था तुम्ही खालसा करणं म्हणजे तुम्ही त्यां लोकांचा रोजगार घालवणं असं होतं. आज आपली जिल्हा बँक असो, शैक्षणिक संस्था असो, छोट्या मोठ्या इतर कोऑपरेटिव्ह संस्था असो, सुपारी संघ असो, अनेक आपण अशा संस्था या ठिकाणी एस्टॅब्लिश केल्या, त्यातनं रोजगार निर्मिती केली, चांगली सर्व्हिस दिली. म्हणजे जयंतभाईंना तर कोऑपरेटिव्हचे हे म्हटले जातात, मेन त्यांचे लीडर म्हटले जातात. अशा वेळी हे जी यो तुमचा जो प्रश्न होता, थोडा मी विषयांतर केला, ही जी आपण विकास कामं केलेली आहेत, तुम्ही प्रत्येक बूथला जा माझ्या मतदारसंघातल्या, एक तरी नोकरी तुम्हाला दिलेली सापडेल. एकाला तरी शेका पक्षाने नोकरी लावली आहे, रस्ता नेला आहे, तिथे शाळा नेली आहे, अंगणवाडी बांधली आहे. मी मान्य करते अशी अनेक कामं आहेत, अनेक प्रश्न आहेत की जे सोडवणं गरजेचं आहे. असं नाही आहे की अजून सगळं झालं आहे, पण जर इतर जिल्ह्यांचं कम्पेअर केलं तर शेका पक्षाने शंभरपट जास्त कामं ही रायगडमध्ये, सांगोल्यामध्ये आणि जिथे जिथे त्याची सत्ता होती ती शेका पक्षाने केली आहे.
एकूणच आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख आणि नेत्या चित्रलेखाताई पाटील होत्या आणि त्यांनी एकूणच रायगड जिल्ह्याच्या विकासात्मक घडामोडी असतील, राज्य आणि देशाचं सामाजिक आणि राजकीय परिस्थिती असेल यावर सडेतोड आणि रोखठोक भूमिका मांडलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.